मग तुम्ही तुम्ही एक काम करा, तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या. तुम्हाला पण काय गरज आहे कुठल्या गोष्टीमध्ये पडायची? जे आपलं काम आहे ना तेवढंच काम करायचं आपण.
हा तुम्ही का
तू पण बाई तुझंच काम कर, अति करू नको. तुझा आणि त्यांचा काय प्रॉब्लेम आहे? त्यांनी तुला कधी आडवं गेलेत?
काय प्रॉब्लेम नाही.
ही ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल झाली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar यांच्या विरोधात पोस्ट लिहिणाऱ्या महिलेला धमकवल्याचा आरोप झालाय. Lokmat या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही, पण rohini khadse यांनी हा थेट आरोप केलाय. वैष्णवी हगवणेच्या आत्महत्ये प्रकरणात महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar यांच्यावर सर्वत्र टीका होतीये. चाकणकर यांनी राजीनामा देण्याची मागणी विरोधक करतायत. या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर पोस्ट लिहिणाऱ्या एका महिलेला राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा सोनाली गाडे यांनी धमकी दिल्याचा आरोप केलाय. त्यांनी एक ऑडिओ क्लिपच शेअर केली आहे. आता पद जातंय या भीतीने प्रचंड खळबळ उडाली आहे. त्यामुळे अध्यक्षा आता या पातळीवर येऊन पोहोचल्या आहेत. महिला आयोग अध्यक्षांविरोधात सोशल मीडियावरती पोस्ट लिहिली म्हणून कार्यकर्त्यांना धमकवण्याच्या सुपाऱ्या दिल्या जात आहेत. महिलांना काय विरोध करण्याचीही मुभा राहिली नाही का, असा थेट हल्ला Khadse यांनी केलाय.
हॅलो.
कोण?
बाई, सोनाली गाडे बोलते मी.
अ
सोनाली गाडे बोलते मी.
हा हा काय?
आपण पोस्ट टाकली फेसबुकला एक
काय?
महिला आयोगावर.
हा मग
मग तुमच्या घरात पोरी बीर नाही आहेत का तुमच्या स्वतःच्या?
मग काय झालं त्याला?
नाही म्हणत एखाद्या बाईने जर तिच्या पोराचा तिचा फोटो टाकला मग तुम्ही त्याच्यावर पोस्ट टाकणं किती कितपत योग्य आहे?
हा मग आम्ही काय वाईट लिहिली का पोस्ट?
मग तुम्ही वाईट लिहिलं ना, तुम्ही तेच करत बसा आणि आयोगाचा राजीनामा द्या म्हणून.
मग काय झालं त्याच्यात?
मग तुम्ही तुम्ही एक काम करा, तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या.
काय कसला फोटो टाका आम्ही?
हा, तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुमच्या पदाचा राजीनामा द्या.
आमच्याकडं कोणतं पद आहे?
हा, तुमच्याकडे कुठलं पद असेल ना तुमचं मराठा मराठा समाजाचं वगैरे, मी पण मराठाच आहे.
हा मग तुम्हाला काय झालं एवढं?
असल्या घाणेरड्या गोष्टी करू नये आपण.
नाही नाही एवढं काय तर तुम्हाला लागायचं कारण आहे?
तुम्हाला पण तुम्हाला पण काय गरज आहे कुठल्या गोष्टीमध्ये पडायची? जे आपलं काम आहे ना तेवढंच काम करायचं आपण.
हा तुम्ही पण तू हा तू पण बाई तुमचं तुम्ही काम करा ना. आम्ही काय लिहिलं म्हणजे काय एवढं का आम्ही काय वाईट लिहिलं का?
हा, पण तू पण बाई तुझंच काम कर, तू पण बाई तुझंच काम कर, अति करू नको. आणि तुला ज्यांचा पुळका आहे ना त्यांची काम बघ आधी.
हा हा
त्या यशोमती ठाकूरचं काम काय आहे? तिने एखाद्या पोलिसाने थोबाडीत मारली. रुपाली ठोंबरेचं काम काय आहे ते बघ. वैशाली नागोरचं काम काय आहे पहिलं ते बघ. त्यांच्याकडे संघटना म्हणून चार बायका आहे का पहिलं ते बघ.
मग तुमच्याकडे आहे का बायका?
आमच्याकडे काय आहे तू बघ ना, प्रदेशाध्यक्ष म्हणून तुझ्याकडे किती रुपालीताईंकडे किती बायका आहेत पहिलं ते बघ ना तू.
हम्म. आम्ही नाही रिकामी काम करा.
आणि मग मग पोस्ट काय तुझी तुझी तुझा आणि त्यांचा काय प्रॉब्लेम आहे?
आता हे काय
त्यांनी तुला कधी आडवं गेलेत?
काय प्रॉब्लेम नाही, काय प्रॉब्लेम नाही. पहा ना काय चाललंय ते जरा बायकांच्या बाबतीत काय चाललंय पहा जरा.
बायकांच्या बाबतीत बायकांच्या बाबतीत काय अडचण असेल ना तर फोन कर ना त्यांना की बायकांच्या बाबतीमध्ये ही अडचण आहे, मला मला अडचण आहे आणि बाय हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा.
हम्म.
त्यांनी तुमचा प्रॉब्लेम जर सॉल्व्ह नाही केला ना मग तू बोल ना तुम्हाला काय बोलायचं ते.
नाही, कोण आहे कोण आहे सोनाली गाडे म्हणजे कोण आहे?
मी पश्चिम महाराष्ट्र युवती अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
कुठली आहे?
कुठली म्हणजे पुण्यातली मी.
हो का? नाही मी पाय मला नाही माहिती कोण आहे म्हणून विचारलं.
हा, मला पण तू नव्हती माहिती, पण तुझ्या पोस्टमुळे मी तुला फोन केलाय.
हा.
मला पण तू मी पण तुला ओळखत नाही.
हो का? बर बर बर, काम काम करू तुझं बाई.
हा
हा.
हा पण तू पण तुझं काम नीट कर. हा
हो, आम्ही करतो. आणि आम्हाला आम्हाला व्यवस्थित मॅनर्स आहेत.
हा नीट कर आणि बोलताना पण नीट बोलायचं. परत पण.
आम्हाला व्यवस्थित मॅनर्स आहेत.
rohini khadse यांनी याआधीही रुपाली चाकणकरांवर काय आरोप केले होते ते पहा.
ती केस आपण पहिलेपासून बघितली तर वैष्णवीच्या केसमध्ये अक्षम्य अशा चुका महिला आयोगाकडून झालेल्या आपल्याला दिसत आहेत. आजही महिला आयोगाच्या बत्तीस हजार केसेस ह्या प्रलंबित आहेत. म्हणजे महिला आयोग महिलांना न्याय देण्यासाठी कुठेतरी कमी पडतंय, त्यांना न्याय हा लवकर दिला जात नाहीये. कारणही असेल कदाचित, कारण महिला आयोगाच्या अध्यक्ष ह्या पार्ट टाईम अध्यक्ष आहेत. त्या पार्ट टाईम महिला आयोगाला अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर पार्ट टाईम ह्या त्यांच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करतात. माझी मुख्यमंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की महाराष्ट्रातल्या माता भगिनींना लवकरात लवकर न्याय मिळण्यासाठी आणि त्यांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी ट्वेंटी फोर बाय सेवन ज्या महिला आयोगाला अध्यक्ष काम करू शकतील त्या महिला आयोगाला अध्यक्ष देण्यात याव्या. आम्हाला पार्ट टाईम अध्यक्ष नको आहेत, तर आम्हाला फुल टाईम अध्यक्ष ह्या महाराष्ट्राच्या जनतेला हव्या आहेत, कारण आमच्या महिलांच्या अत्याचाराच्या घटना ह्या महाराष्ट्रामध्ये वाढत आहेत. आपण वैष्णवीच्या केसमध्ये जरी बघितलं तर वैष्णवीची जेठाणी मयुरी हिने आणि तिच्या आईवडिलांनी दोघांनी वेगवेगळ्या तक्रारी ह्या महिला आयोगाकडे केल्या होत्या. त्या तक्रारीमध्ये जो उल्लेख आहे त्या तक्रारीची कॉपी देखील मी तुम्हाला व्हॉट्सअपला टाकलेली आहे, ज्याच्यामध्ये उल्लेख आहे की मयुरीच्या अंगावरती तिच्या सासऱ्यांनी म्हणजे राजेंद्र हगवणेंनी हात टाकलाय. मला सांगा, एखादा सासरा सुनेच्या अंगावर हात टाकतोय, ही घटना समोपचाराने मिटवण्यासारखी आहे का? मला सांगा, तुमच्या घरातल्या महिलेच्या अंगावरती जर कोणी हात टाकला तर ती घटना तुम्ही समोपचाराने मिटवणार की हात टाकणाऱ्याला शिक्षा झाली पाहिजे अशी अपेक्षा ठेवणार? मग ही घटना समोपचाराने त्यांनी मिटवलीच कशी? त्याच वेळेस त्या राजेंद्र हगवणेचे मुसक्या आवळल्या असत्या ना, तर आज वैष्णवी जिवंत असती.
आता या प्रकरणावरून दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमने सामने आलेत. आता रोहिणी खडसेंच्या या आरोपांना rupali chakankar काय उत्तर देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.